shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर शहरातून वाहणाऱ्या सीना नदीबाबत शासन स्तरावर विकास कामाचे प्रयत्न सुरू आहेत. आमदार संग्राम जगताप यांनी या नदीचे खोलीकरण करण्यासाठी नुकतीच नागपूर अधिवेशन दरम्यान बैठक घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निधीची तरतूद करण्याचे सांगितले, त्यामुळे पूररेषा कमी होईल. तथापि यापूर्वी झालेली अतिक्रमणे निघणार का? खरोखर नदीचे सुशोभीकरण होईल का? येणारी दुर्गंधी होईल का? डासांचा प्रादुर्भाव कमी होईल का? असे प्रश्न परिसरातील नागरिक उपस्थित करत आहेत. झेंडीगेट परिसरात सुरू असणाऱ्या कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला असून या कारवाईमध्ये पाचशे किलो गोमांस पोलिसांनी जप्त केलं असून दोन जणांवर कोतवाली पोलिसांना गुन्हा दाखल झाला आहे. रिजवान मुस्ताक शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तौफिक मुस्ताक कुरेशी या घटनास्थळावरून पळून गेला. पोलीस निरीक्षक दिनेश आहिर यांनी माहिती न मिळाली होती की झेंडीगेट येथे गोवंश जनावरांची कत्तल केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली. सुमारे एक लाख रुपये किमतीचे गोमांस व एक सुरा जप्त केला असून पोलीस निरीक्षक दिनेश आहिर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. केडगाव बायपासच्या नव्याने बनवले जात असलेल्या पुलाखाली ओढ्यांमध्ये विविध कंपन्यांमधून घातक रसायने सोडले जात असल्याने परिसरातील जैवविविधता धोक्यात आली आहे. बायपास रोड लगत कचरा व ॲसिडचे टँकर खाली करण्याविरोधात कारवाई करून हा परिसरात प्रदूषण मुक्त ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. महानगरपालिकेत निवडून आलेल्या नगरसेवकांचा कार्यकाल एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी संपत आहे. त्यामुळे मनपात वीस डिसेंबर रोजी होणारी सर्वसाधारण महासभा ही नगरसेवक पदाधिकाऱ्यांच्या पंचवार्षिक कार्यकाळातील शेवटची महासभा ठरणार आहे. या सभेत अजेंड्या व्यतिरिक्त आपल्या प्रभागातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात सर्व पक्ष आग्रही भूमिका मांडणार आहेत. नगर शहरातील सावडी उपनगरातील एकविरा चौक परिसरात सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक आणि भाजी विक्रेत्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. हे सांडपाणी सोडणे तातडीने बंद करावे अशी मागणी नागरिक करत आहे. स्थानिक नगरसेवकांनी देखील या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं आहे. नागरिक संताप व्यक्त करत असून महापालिकेचे अधिकारी देखील लक्ष देत नाही. येथील नागरिक आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.